भारत देशामध्ये अ, नशामुक्त भारत अभियान या संदर्भात जे अवेअरनेस होत आहे, त्याच अ, अनुषंगाने आपण रबाळे पोलीस ठाणे अंतर्गत रबाळे पोलीस स्टेशनमधील सर्व शाळा, कॉलेज येथील विद्यार्थ्यांना नशामुक्त भारत अभियानाअंतर्गतच नशामुक्त शाळा अशा पद्धतीने आपण काउन्सिलिंग करून अ, पूर्ण रबाळे पोलीस स्टेशनची जी हद्द आहे, पूर्ण जो भाग आहे तो नशामुक्त करणार आहोत. याच्यासाठी माननीय C P sir, D C P sir आणि ए सी पी सर आणि आमचे रबा- रबाळे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आणि प्रेरणेने हा कार्यक्रम आपण राबवित आहोत. अ, सध्या रबाळे पोलीस ठाणे अंतर्गत हद्दीमध्ये जो अनुष्का केवळे यांचा आत्महत्येचा अ, जो अ, केस दाखल आहे रबाळे पोलीस स्टेशनमध्ये, त्या अनुषंगाने प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये एक सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी त्याकरिता आपण प्रत्येक शाळेमध्ये जाऊन प्रत्येक मुलगा, मुलगी, प्रत्येक विद्यार्थ्यांना त्या दृष्टिकोनातून काउन्सिलिंग करणार आहोत. तसेच सायबर सुरक्षेचा खूप मोठा प्रश्न आहे, सायबर क्राईमचे प्रमाण वाढलेले आहे. त्या अनुषंगाने देखील सायबर सुरक्षा आणि विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी ह्या दृष्टिकोनातून माननीय वरिष्ठांच्या आदेशाने आणि प्रेरणेने कार्यक्रम राबवित आहोत. तसेच टप्प्याटप्प्याने रबाळे पोलीस स्टेशन अंतर्गत असणारी छत्तीस प्लस जी शाळा आणि कॉलेजेस आहेत, त्या प्रत्येक शाळेला आपण व्हिजिट करून विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करून त्यांना काउन्सिलिंग करणार आहोत, जेणेकरून आपली युवा पिढी जी आहे ती नशेच्या आहारी न जाता एक सुदृढ भारत निर्माण होण्याकडे आपण अ, पाऊल टाकू, अशा पद्धतीने आमचा प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.